नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर, समाज कल्याण विभाग भरतीची जे एक्झाम डेट आहे ते कधी येणार आहे? तर बघा, ती जी एक्झाम डेट आहे ते आलेली आहे. आता कोणत्या दिवशी कोणता पेपर असणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमचा पेपर कोण्या दिवशी आहे हे पण तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. आणि ॲडमिट कार्ड केव्हा येणार आहे तुमचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओला बनवून राहा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट मिळत राहील. तर चला, मी तुम्हाला दाखवतो की तुमचा पेपर कोण्या दिवशी राहू शकतो. तर बघा, तुम्ही आता इथं बघू शकता की समाज कल्याण विभागातून जे आहे प्रसिद्धीपत्रक निघालेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला दिसून येणार की जे तुम्ही पोस्ट भरलेल्या होत्या, कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण या दिलेल्या आहे. आणि बघा, तुम्हाला आणखी दिलेलं आहे यामध्ये की 4/3/2025 ते 19/3/2025, म्हणजेच की 4 तारखेपासून म्हणजे 4 मार्चपासून जे आहे तुमची एक्झामला स्टार्ट होणार आहे आणि लास्ट डेट जे राहणार आहे एक्झामची त्या दिवशी 19ला ते जे सर्वात शेवटचा पेपर तुमचा असणार आहे. आता कोणत्या दिवशी कोणता पेपर असणार आहे ते बघणार आपण. चला, इथं तुम्हाला दिसून येणार की बघा, तर बघा आता तुम्हाला इथं क्लिअरली दिसून येणार की बघा इथं सर्व संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला दिलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण एक्झाम डेट, जे की 4 मार्चपासून मी तुम्हाला सांगितली, 4 मार्चपासून तुमची एक्झाम सुरू होणार आहे. आणि जे पोस्ट नेम म्हणजेच की सर्वात आधी कोणत्या पोस्टचा पेपर असणार आहे, तर गृहपाल अधीक्षक महिला यांचा जो आहे सर्वात आधी म्हणजेच की 4 तारखेपासून यांचा पेपर सुरू होणार आहे. इथं बघू शकता तुम्हाला सगळं माहिती दिलेली आहे, डेट दिलेली आहे, शिफ्ट दिलेली आहे आणि शिफ्ट टाईम पण दिलेला आहे, कोणत्या शिफ्ट टाईमला तुमचा पेपर असणार आहे. आता जो आहे गृहपाल अधीक्षक महिला यांचा जो पेपर आहे तो 7 मार्च 2025 म्हणजे 7 तारखेला जो आहे तो चालणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण त्याच दिवशी दुसऱ्या शिफ्टपासून जो आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक शिफ्ट 3ला पण तोच पेपर असणार आहे 7 तारखेला. त्यानंतर जर बघितलं आपण की डायरेक्ट 10 तारखेला म्हणजेच की 10 मार्चपासून जो आहे गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, जे आपण सर्वात आधी बघितलं ते गृहपाल अधीक्षक महिला होते, आता जे आहे 10 मार्चपासून जे गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण यांची एक्झाम असणार आहे. तर ती जी एक्झाम चालणार आहे ते आहे 11 मार्चपर्यंत. 11 मार्चपर्यंत जे आहे गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण यांची एक्झाम असणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण 12 मार्चपासून, तर 12 मार्चला जर पहिला पेपर जर असला शिफ्ट 1ला समाज कल्याण निरीक्षक उच्च श्रेणी लघुलेखक. त्यानंतर बघा 12 मार्चला त्याच दिवशी शिफ्ट 2ला जो आहे समाज कल्याण निरीक्षक लघु टंकलेखक. त्यानंतर जर बघितलं आपण शिफ्ट 3ला समाज कल्याण निरीक्षक निम्न श्रेणी लघुलेखक, हे असे 3 पेपर असणार आहे. आणि 17 मार्चपासून जर बघितलं आपण समाज कल्याण निरीक्षक हे त्यांचे पेपर असणार आहे, जे की लास्ट असणार आहे 19 मार्च 2025. आणि 19 मार्च म्हणजेच की तुमचा जो शेवटचा पेपर राहणार आहे शिफ्ट 3ला. तर बघा, ही जी माहिती आहे मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती देणारच आहे, याची PDF सुद्धा. जर तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झालेले नसेल तर जॉईन होऊन जा, मी लिंक ज्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि बघा खाली आणखी जी माहिती दिलेली मी तुम्हाला सांगतो काय आहे. तर तर बघा, यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे दोन पॉईंटवर बघा की उमेदवारांना दिनांक 25/2/2025 पासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर प्रवेशपत्रामध्ये परीक्षेची वेळ व तारीख, परीक्षा केंद्र, सूचना व इतर महत्त्वाच्या आवश्यक माहितीचा समावेश आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्रामध्ये नमूद सर्व सूचनांची अंमलबजावणी करणे अनिवार्य आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगणार होतो की डेट कधी आहे. तर बघा, 25/2/2025 या तारखेपासून जे आहे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच की या ज्या वेबसाईटवरती जे आहे तुम्ही परीक्षाचे वेळापत्रक जे आहे डाउनलोड करू शकता आणि तुमची जे परीक्षेची वेळ, तारीख, परीक्षा केंद्र सर्व का माहिती जी आहे ती तुम्हाला तुमच्या परीक्षाच्या वेळापत्रकवर म्हणजेच की ॲडमिट कार्डवर दिसून येणार. त्यातून तुम्ही बघू शकता तुमचं सेंटर कोणतं आहे एक्झामचं आणि वेळ व तारीख किती आहे. तर ही जी वेबसाईट आहे तुम्ही लक्षात असू द्या. जर तुम्हाला माहिती नसेल तर माझ्या मी टेलिग्रामवर आणि यूट्यूब चॅनलवरती अपडेट देणारच आहे. तर डेट लक्षात असू द्या, 25/2/2025 या तारखेपासून तुमचं जे आहे मिळणार आहे तुम्हाला बघायला एक्झामचं जे हॉल तिकीट आहे ते. त्यानंतर जर बघितलं आपण खाली आणखी जर काही महत्त्वाचा जर मुद्दा दिलेला असेल ते मी तुम्हाला सांगतो. तर बघू शकता तुम्ही इथं की जे परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना ज्या आहे, पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन दिलेलं आहे की कोणकोणते सब्जेक्ट असणार आहे. बघा, मराठी आहे, इंग्लिश आहे, general knowledge plus current affairs म्हणजेच की सामान्य ज्ञान प्लस चालू घडामोडी, मॅथ प्लस इंटेलिजन्स म्हणजे गणित प्लस बुद्धिमत्ता. आणि बघा टोटल जे आहे ग्रुप पाडलं गेलेलं आहे, group A, group B, group C, group D. आणि जे प्रत्येक ग्रुपमधून जे 25 क्वेश्चन तुम्हाला दिसून येणार आणि टाईम जो दिलेला 30 मिनिट राहणार आहे. 30 मिनिट जर संपले तर तुमचं जो आहे सेक्शन पण बदली होणार आहे. तुम्ही लक्षात ठेवा, 30 मिनिट एका सेक्शनला तुम्हाला दिलेला आहे, group A, group B, group C, group D. आणि प्रत्येक जर क्वेश्चन बघितले 6, 6, 6 आणि 7 म्हणजे असे काही क्वेश्चन तुम्हाला दिसून आलेले आहे. बघू शकता तुम्ही आरामात. जर तुम्हाला टोटल जर टाईम दिलेला आहे बघा तर 120 मिनिट आहे आणि 100 टोटल क्वेश्चन आहेत, हे लक्षात असू द्या. त्यानंतरचा जर काही पॉईंट बघूया आपण बघा. तर बघा तुम्ही हा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की सदर भरती प्रक्रियेशी संबंधित हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून घेताना तांत्रिक अडचणी आल्यास संबंधित उमेदवारांनी या क्रमांकावर संपर्क करावा. बघा यांनी दिलेलं आहे की जेव्हा तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करायच्या वेळेस तुम्हाला काही तांत्रिक अडचणी आल्या तर तुम्ही या क्रमांकावर कॉल करू शकता आणि विचारू शकता की का बरं असं होत आहे. तर यांनी अशी माहिती दिलेली आहे, ज्यांना कोणाला अशी अडचण उद्भवली तर हे या नंबरचा उपयोग करू शकता. आणि बघा ही अशी आजची माहिती होती. ज्या कोण्या विद्यार्थ्यांना या टॉपिकवरती म्हणजेच की समाज कल्याण विभागावरची जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला ते प्रोव्हाइड करेल. आणि ही जी PDF आहे मी माझ्या टेलिग्रामवरती दिलेली आहे, जाऊन तिथून तुम्ही संपूर्ण माहिती जी आहे बघू शकता. आणखी तुम्हाला काही अडचण असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.